नमस्कार मंडळी, स्टार प्रवाहावर सध्या नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. याचाच एक भाग म्हणून येत्या बारा जानेवारीपासून तुझ्या सोबतीने ही नवी कोरी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. या मालिकेत अभिनेत्री एतशा संझगिरी आणि अभिनेता अजिंक्य ननावरे यांनी प्रमुख भूमिका साकारल्या आहेत. तर या मालिकेतील प्रमुख अभिनेत्री एतशा संझगिरी हिने यापूर्वी स्टार प्रवाहच्या छोटी मालकीन या मालिकेत देखील प्रमुख भूमिका साकारली होती. छोटी मालकीन ही मालिका दोन हजार अठरामध्ये स्टार प्रवाह प्रसारित केली जायची. यामध्ये एतशाच्या ऑनस्क्रीन सासूबाईंची भूमिका अभिनेत्री पूजा नाईकने साकारली होती. आता एतशा आणि पूजा जवळपास आठ वर्षानंतर पुन्हा एकदा तुझ्या सोबतीने या मालिकेच्या निमित्ताने एकत्र काम करताना दिसणार आहे. विशेष म्हणजे या नव्या मालिकेत सुद्धा या दोघी सासू सुनेच्या भूमिकेत दिसतील. यांच्या व्यतिरिक्त या मालिकेमध्ये सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतून घराघरात लोकप्रिय झालेली अभिनेत्री माधवी निमकर ही पुन्हा एकदा निगेटिव्ह भूमिकेत दिसणार आहे. माधवीसोबत सुख म्हणजे नक्की काय असतं या मालिकेतील देवकी म्हणजेच अभिनेत्री भक्ती रत्नपारखी ही सुद्धा नायिकेच्या वहिनीची भूमिका साकारताना दिसणार आहे. तर प्रमुख नायक म्हणून अभिनेता अजिंक्य ननावरे हा सुद्धा बऱ्याच मालिका आणि चित्रपटांमध्ये झळकला होता. काही महिन्यांपूर्वीच निरोप घेतलेल्या सातव्या मुलीची सातवी मुलगी या झी मराठीवरील मालिकेत त्याने प्रमुख नायकाची भूमिका साकारली होती. तर ही नवी कोरी मालिका येत्या बारा जानेवारीपासून सोमवार ते शुक्रवार रात्री नऊ वाजता स्टार प्रवाहच्या प्रेक्षकांच्या भेटीला येते. तर या नव्या मालिकेबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.